दरवर्षी गोदावरीला महापूर येतात, प्रशासन आणि राजकारण्यांकडून आश्वासनाचा महापूर येतो, परंतु हा पूर ओसरताच आश्वासनं देखील विरून जातात, विसरून जातात आणि यामुळेच आता आगर नांदूर सारख्या 60 गावांना स्थलांतरित व्हावं लागतंय. आपण सध्या आगर नांदूर जवळच्याच बागपिंपळगाव परिसरात असलेल्या संत भगवान बाबा विद्यालयात आहोत आणि या ठिकाणी आगर नांदूरचे 35 कुटुंब या ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. या ठिकाणी 150 आबालवृद्ध जे असतील, महिला असतील या गावातल्या या ठिकाणी आल्या आहेत. अगदी आपल्या जे पाळीव प्राणी आहेत, जे पाळीव जनावर आहेत त्यांना देखील या ठिकाणी त्यांनी आणलंय. त्यांची देखील परवड होऊ नये, या पुराच्या पाण्याचा सामना त्यांना देखील करावा लागू नये म्हणून हे या ठिकाणी आले. तर प्रशासनाकडून त्यांची या ठिकाणी सोय करण्यात आली असली तरी दरवर्षी या संघर्षाचा सामना त्यांना करावा लागतोय आणि प्रशासन मात्र या ठिकाणी ठोस उपाययोजना करत नसल्यानं या लोकांच्या डोळ्यात आजही अश्रू आहेत. काय सांगाल आजी, तुम्हाला या ठिकाणी यावं लागलंय, स्थलांतरित जीवन दरवर्षी जगावं लागतंय,
हा. सर गेलं वाहून म्हणा, काय नाही राहिलं म्हणा बाबा, सर काय नाही तुला जेवारी धान्य सर गेलं. पांगच्या कपड्यांनी बाहेर आलो तर आम्ही जीव जीव जतीनला आता.
काय काय भिजलंय घरातलं, काय काय अडचणी?
घरातलं पांघरुण जे धान्य शेळ्या ढोरं गेले वाहून, काय आता नुसते पळालो बाहेर पाण्यासाठी.
ते लहान बाळ कोणाचं आहे? हे लहान बाळ, अगदीच लहान बाळ सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्या बाळाला देखा झोका देखील या ठिकाणी बांधलाय. अशाच पद्धतीने हे आबालवृद्ध या ठिकाणी आलेत. काय सांगाल आजी, काय काय अडचणी इथं या ठिकाणी पूर आलाय नदीला,
काय सांगू बाबा, सांगासारखंच नाही. दाणे दुने भांडे बासनं नाताला पताला मरणाचा आलता, गाडीन पाक खाटण गाड्या मान्य पैठणची बाई केली तिथं. काय सांगू
काय काय भिजले, काय काय नुकसान झालं आता?
आता माग काय काय गेलंय वाहून कुणी पाहिलंय. आम्ही आलोच पळत इकडं. हा, काय नव्हतं बाबा, दार नाहीत आमच्या घराला बाबा.
काय मागणी प्रशासनाकडे आता?
हा?
मागणी काय प्रशासनाकडे काय म्हणतो?
काय देते मालकांना माहिती, सरकार काय देते त्यांचं पग त्यांचं.
नक्कीच आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं गोदावरीला तर महापूर आलाय, परंतु या ठिकाणी ज्या ग्रामस्थांना आपलं घरदार सोडून आता स्थलांतरित व्हावं लागलंय त्यांच्या डोळ्यात देखील अश्रूंचा महापूर आहे आणि हा महापूर आता पुसण्याचं काम किंवा हा महापुराला पुन्हा एकदा त्यांना या संकटाला सामोरं जावं लागणार नाही अशा पद्धतीने प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात अशीच मागणी आता केली जात आहे.